मुलांना ते जे ॲडजस्टमेंट आहे, ती जी घडलेली घटना आहे, ती समजून घेणं, इतकी मॅच्युरिटी मुलांना आलेली नाही. ती का आली नाही? कारण तिथे कुठेतरी ओव्हर पॅम्परिंग भाग पडतं, की हां, तुला हे नाही खायचंय ना, ठीक आहे, मग मी तुला हे बनवून देते. Over Parenting आणि ओव्हर पॅम्परिंग हा सुद्धा एक अ, महत्त्वाचा सध्याचा विषय आहे. बऱ्याचदा आपल्याला समाजात दिसतात, की काही आया अगदी कौतुकानं सांगतात, आमचा सोन्या ना मी दिल्याशिवाय जेवतच नाही. तर मला तिथं असं ओरडून सांगावंसं लाग अ, ओरडून सांगावंसं वाटतं, की बाई गं, ती कौतुकाची गोष्ट नाहीये. ते तू त्याला ओव्हर पॅम्परिंग केलं आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बऱ्याच आयांना सवय असते, की एक सहा सात वर्षाचं मूल होईपर्यंत मुलाच्या मागे-मागे फिरून त्याला खाऊ घालतात. पण अ, मुलांची काळजी घेणं वेगळं, पण त्यांना ओव्हर पॅम्परिंग करणं, जसं मी मगाशी म्हणाले, की मुलांना आपण संधी दिल्या पाहिजे प्रश्न विचारण्याच्या. हां, तर तिथेच आपल्याला थांबवता आला पाहिजे, की इथे मी मुलाला किंवा माझ्या मुलीला ओव्हर पॅम्परिंग करत नाहीये ना. एक मध्यंतरी नुकताच असा एक प्रसंग घडला, की आमच्या शाळेच्या सगळ्या मित्र-मैत्रिणींचं गेट टुगेदर होतं आणि आम्ही सगळेजण फोटो काढायला उभे होतो. आणि आमच्या प्रत्येकीच्या मुलांच्या हातामध्ये मोबाईल होते. आमच्या सगळ्यांच्या मुलांनी फोटो काढले आणि आम्ही सगळ्या उठलो. पण एका मैत्रिणीच्या मुलाच्या हातात फोन होता आणि आम्ही फोटो काढून उठल्यानंतर त्याने तो फोन फेकून दिला खाली. नंतर त्याला विचारलं तर त्याची चिडचिड याच्यामुळे झाली, की तुम्हाला कोणालाच कळत नाहीये, की माझ्या आईच्या फोनमध्ये टायमर आहे आणि मला तुमचा फोटो काढता आला नाही आणि म्हणून त्याने त्या रागामध्ये माझ्या मैत्रिणीचा म्हणजे त्याच्या आईचा फोन खाली फेकला आणि तो फुटला. मग ह्या प्रसंगावरनं काय दिसतं, की मुलांना ते जे ॲडजस्टमेंट आहे किंवा अ, ती जी घडलेली घटना आहे ती समजून घेणं, त्या घडलेल्या घटनेशी समायोजन करणं, इतकी मॅच्युरिटी मुलांना आलेली नाही. आणि ती का आली नाही? कारण तिथे कुठेतरी ओव्हर पॅम्परिंग भाग पडतं, की हां, तुला हे नाही खायचंय ना, ठीक आहे, मग मी तुला हे बनवून देते. हां, तुला हे नको आहे ना, मग मी तुला हे देते. म्हणजे आपल्या बालपणाचा जर विचार केला तर पहिली पेन्सिल संपल्याशिवाय दुसरी पेन्सिल आपल्याला मिळत नव्हती. पण आता एक पालक म्हणून आपण काय करतो, की दर महिन्याला आपण दोन दोन तीन तीन मोठे मोठे पेन्सिलचे बॉक्स आणतो आणि हरवलं ना, हां ठीक आहे ठीक आहे, नको विचार करू, दुसरी पेन्सिल घे. सो अशा पद्धतीने आता पॅरेंटिंगची दिशा बदलत चालल्यात. सो एक पालक म्हणून मला असं प्रकर्षाने जाणवतं, की जे आपण आता मुलांच्या बाबतीत करतो आहे किंवा ओव्हर पॅम्परिंग करतो आहे. अ, मुलांना आपण जेव्हा फिरायला नेतो तर आजकाल मॉलमध्ये जाणं किंवा मॉलमधल्या गेम्स झोन आणि इथे पैसा खर्च करणं. अ, पैसा खर्च करणं हा मुद्दा आहे, पण एन्जॉयमेंट किंवा मस्ती करायची ह्याची ती संकल्पना मुलांची दृढ होत चालली आहे. पण जर त्याऐवजी मुलांना कुठेतरी आपण अ, वाचन करायला नेलं किंवा निसर्गाच्या सानिध्यात नेलं, ट्रेकसाठी नेलं किंवा निरीक्षण करायला नेलं, तर मुलांच्या ज्ञानामध्ये ती भर जास्त चांगली पडेल. आणि मुलांशी जर आपण कम्युनिकेशन करत राहिलो, बोलत राहिलो वेगवेगळ्या गोष्टींवरनं, विषयांवरनं, म्हणजे एक साधं आपण असंही करू शकतो, की आजचा न्यूजपेपर तुमच्याकडे आलाय आणि न्यूजपेपरमध्ये काहीतरी एखादी हेडलाईन आहे.
आणि त्या हेडलाईनमध्ये म्हणजे एक अ, कुठली पण एखादी घडलेली जी काही घटना आहे त्याबद्दलचं वर्णन आहे. मग त्या घटनेवरती चर्चा करू शकतो. म्हणजे मला आठवतं, की मी बऱ्याचदा माझ्या मुलाशी जेव्हा चर्चा करते, तर अ, एखादी अशी घटना आहे, की एखाद्या बसचा अपघात झाला. तर बसचा अपघात झाला ही बातमी वाचल्यानंतर माझे चार प्रश्न असतात. तुला काय वाटतं रे, का बरं बसचा अपघात झाला असेल? मग अपघात होऊ नये म्हणून त्याच्या मागची कारणं काय असायला पाहिजे? तर त्याचे चार तर्क येतात, की "हां, आई असं-असं झालं पाहिजे. एक, दोन, तीन, चार. अच्छा, मग ह्या तर्कासाठी अ, काय उपाययोजना करता आली असती किंवा काय करायला हवं होतं? आणि मग त्या पद्धतीने साधारणतः पुढचे पंधरा ते वीस मिनिटं आमची चर्चा चालू असते. सो अशा छोट्या-छोट्या गोष्टी एक पालक म्हणून आपण घेऊ शकतो किंवा मुलांना आपण जेव्हा फिरायला नेतो, तेव्हा गाडीमध्ये एकतर आपण आपली गाणी ऐकत असतो आणि मूल काहीतरी फोनमध्ये बघत असतं किंवा बाहेर गंमत बघत असतं. पण म्हणजे एक अ, मला असं खूप बऱ्याचदा वाटतं, की घरातल्या वेळेपेक्षा मुलांसोबत जो आपण प्रवास करतो, तर त्यावेळचे क्षण फारच महत्त्वाचे असतात. कारण प्रवासामध्ये आजूबाजूच्या घडणाऱ्या गोष्टींवरून आपण अनेक निरीक्षणं किंवा अनेक प्रश्न मुलांना विचारू शकतो. त्याच्याबद्दलची त्यांची मतं जाणून घेऊ शकतो आणि त्याबद्दल अधिकची माहिती मुलांना देऊ शकतो.